तर हॅलो गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आमची कॉलेजमध्ये गॅदरिंग, म्हणून मी आज तुम्हाला बोललेलो तेव्हा तो ब्लॉग बनेल म्हणून. तर मी रेडी झालो ना, आता पटकन निघताय कारण टाइम झालाय म्हणून. आणि आता जाऊन तुम्हाला डायरेक्ट कॉलेजलाच भेट. चला मग तुम्हाला पण दाखवते आज आमच्या कॉलेजमध्ये गॅदरिंग कशी असते. चला.
गाईज, आता कॉलेजला आली ना, बघा तयारी करायला येतात.
गाईज, माझा आयडी हिने नेलता ना, मला घेत नव्हते आतमध्ये.
गाईज, आम्हाला माहितीच नाही का बिना युनिफॉर्म पण चालतं. आम्ही अशी आलो असतो.
मग ई ई ई बोलतो युनिफॉर्म घालून ये म्हणून युनिफॉर्म हा पुणे वर्षी नोटीस नाही दिली. आणि एल आर मध्ये बसलो आता बघ.
गाईज, आता आम्ही सुट्टीवाले.
युनिफॉर्म पण कंपल्सरी आहे, मेसेज आलाय ग्रुपला, आता आलाय तो.
इथं बस ना अशी. हसा हसा जोक झाला. गाईज, तुम्हाला माहिती आहे का आमच्या कॉलेजमध्ये गॅदरिंग आहे
आणि आम्ही अशी आळत
आणि आम्ही उतरायला आलो इथं रांगोळ्या करायला, डेकोरेशन करायला, कोणीच नाही आलं अजून.
आमच्याशिवाय पाहणं चालत नाही बाबा कॉलेजचं. काय सांगू तुम्हाला.
सर सर पण बोललं पहिला स्वागत बोललो तुमचाच केलाय आम्ही.
आम्हीच सगळ्यांपुढे येऊन नंबर लावून
आणि आता आम्ही गॅदरिंगला नाचणार आहोत, असे मस्तपैकी खाली बसू.
स्टेज
बघितले
जागा पाठवायसाठी लवकर उठून आलो.
स्टेज वन आहे.
तुम्हाला माहिती का आम्हाला शुद्ध सुद्धा येते.
हम्म.
तुम्हाला काय वाटलं आम्ही आमचीच भाषा बोलतो असं नाही.
आम्हाला सगळ्या लँग्वेज येतात, आम्हाला इंग्लिश पण येते. वैदली वैदई
बोल चल प्रांजल, प्रांजल इंग्लिश बोल.
वैदईला तर एवढी फास्ट इंग्लिश येते ना, बोलून दाखव वैदई चल.
नको मला लाज वाटते.
बघ, इंग्लिश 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 इंग्लिश.
इंग्लिश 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 बघला कसला पास बोलला मी.
कोणच हरवू शकत नाही बाता मला नीला.
गाईज, मला बाता येत नाही, हिळा येतात.
हो.
गॉड गाईज, बोर तयाशी ना स्टेजची जवळ कोणच नाही, कोणच नाही.
हाकलो होता.
मग आम्ही कला जाऊन
आम्हीच चौकी जाऊन बसलेलो त्याशी. नंतर विचार केला नको, मग आलो पाठी.
पाय गरम होईल आम्हाला, मग आम्ही इथं येऊन बसलो.
पाठी गेलो त्यांचे पण हाकलो होता. आता हीच जागा भेटली आम्हाला.
मग आम्ही इथे येऊन बसलो थोडी वेळ, दोन तीन पोरा गेली का आम्ही जाऊ तिकडं.
काही
तुम्हाला तर मांडव दाखवते गॅदरिंगचा.
खावाला का आणलास?
दोन थंड आणलं.
अ, मला काय बोलतं, कांदा कापून आणू का बोलतो, भेल बनवायला बोलतो आपण तर भेल बनवू बोलतो.
अरे कांदा टोमॅटो कापून आणू का बरं, भेल बनवू ना आपण इथं
नको बरा.
हा मग अरे हानाची ना मस्त बनवला असता नाही तर
कुरकुऱ्यांची. नको बोलता मेंटल. आणि तरी कापून आणलेलं मिक्सच करायचा होता ना, खावायचा होता.
काय पिकनिकला आली, पिकनिकला आली, पिकनिकला चली कशी काय भेल बिल बनवू नंतर काय पण मला म्हणते भेल
हम्म मग तुम्ही काय आणलास?
गाईज भेल आणणार होतो मी, मी बोलतो नको आणू.
नाही आमच्या दुकानावर भेटतात.
राहू दे चल.
आता आता कोणीच नाही.
अरे हिने दोन आणलं थंड.
आऊ आऊ आणलं दादावालं
ब आऊ आऊ सांगून तिने
काय रे दादा आलं आलं दादा आलं.
बांधलं वाटतं कोणतरी केस.
खपलं.
दादा लवकर जा. शेट झाली ना आता ती, आता ती गरीब नाही राहिली अशी बोलतात.
आल्या गेले.
म्हण बघ ना दादावाल्या बाटल्या आणल्या.
चल
गरीब राहिलो, गरीब झालो गाईज.
अशी मस्त असणी शंभर वाली आणायची, आवरी मोठी.
शेट झाली ना ती आता पपनी.
बघला माझा हात कसला मोठा आहे, आवरी मोठी.
हा
नाही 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 काही नाही. हा
कंगाळ आहे गाईज, कंगाळ. गाईज आम्ही कुठं बसलो माहिती आहे का?
सांगा सांगा, जी एसी कॉलेजची इथेही सांगा, यो लोकेशन सांगा तुम्ही.
हा सांग.
तुम्हाला माहितीच असेल
काय
यो आपण कुठं बसलो ती.
आपण कुठं बसलो.
असं आहे का? जे कॉलेज त्यांना माहिती आहे का? गॅदरिंगचा आमचा स्टेज इथं नाचतील आणि कोणच नाही आला.
आम्ही चालून गाईज पहिले. गाईज बघा पूर्ण रिकामा आहे आणि साखरपुडा आहे प्रिन्सिपलचा आणि त्याच्या बायकोला साखरपुडा आहे म्हणून आम्ही आलो इथं.
बघा कसं सजवलंय, कसं काय
अशी असा आमचा मांडव बांधलेला असतो गॅदरिंगला साखरपुड्यासारखा आणि तो स्टेज पायऱ्यांवरच केला स्टेज. आमच्या मॅडम
मॅडमचं लक्ष नाही. या बघा
बघत होत्या ना निघत. गाईज आम्ही पहिली सलोन जागा पाठवायला ही वरची.
ही बा पायरी आहे इथं, म्हणून इथंच बसायला आलो ना आम्ही.
गाईज ही वरची जागा पाठवायला आलो ना आम्ही. आवरे लवकर आलो ना आम्ही जागा पाठवासाठी. ये
किती वाजलं? दहा वाजलं. अजून कोण आता पताच नाही, दहाचा टाइम दिलाय ना.
हा ना आम्ही कोणच नाही आला बघा, पूर्ण रिकाम आहे.
गाईज बघा हळूहळू पोरी यावायला सुरुवात झाल्या.
आणि मेहंदी ही बघा, मेहंदी काढतात,
ही फुकटचा काम करता, सगळा फुकटचा.
गाईज आम्ही गावकीच्या लवकर आलो तर आम्हाला काही काम नाही म्हणून टाइमपास करता. बघा टाइमपासला Pranjal Gondhali मेहंदी आर्टिस्ट, अजून काम सुरू आहे.
नंतर तुम्ही हळूहळू बघा.
गाईज मला मेसेज करू शकता पैसे घेऊन, मी पैसे घे.
हा हिला काही नाही मेहंदी करता येय.
माना फुकट
नीस तीस अंडू गुंडू करते, तुम्हाला एक दिवस दाखवीन मी.
असू दे. तुम्ही तुम्ही का लाव, तुम्ही का लाव, तुम्ही तुम्ही का लाव, तुम्ही माझी मेहंदी करायला लाव समजलं ना?
हा हो हम्म, हम्म.
तुम्हाला येते, तुम्ही माझी मेहंदी काढायची असते, समजलं का हो?
हम्म. झालं बा भरून.
कोण पण आणलंय तिने बरोबर तिला माहित होता गॅदरिंग चालू नाही होईल.
हा बघा नेहमी कोण जेवून येत.
दाखव
हिची मेहंदी झाली बघू शकता.
आईचा नको
नाही, बघा
झिरो पॉईंट बघू कशी दिसतंय.
बघा.
आता यो हात घेतलाय मी
आणि यो आता हिचा हात घेतलाय.
कारण अजून काही चालू नाही झाला
अजून चालूच नाही काय झाला, हळूहळू भरतात. हे बघा टाइमपास, कोणला कोण देवाला नको म्हणून मेहंदी करून हात भरतात.
म्हणून आहे. दुसरा हात
चॅप्टर परी बघा.
संपवतो.
आता बघा याची पण मेहंदी झाली बघा,
काही दोन्ही हात झालं पण ह्याचा कार्यक्रम काही चालू नाही होय अजून.
दोनच झालं. त्याच तर बघा अजून कंचा काही आता पता नाही, सगळा भरलाय बघा.
मेहंदी हाताळा
झाला बघा, अजून कंचा काही चालू झाला नाही. पोरींचा हे भरलाय, पोरांचा काही नाही.
साठवून ठेवणारी अशी कविता अंबोरणी वासराला चाकती जवा गाय दिसते माझे माय.
बघा आमच्या टीचर.
सर आमचं सिंगर बघा.
सिंगराची गरज नाही, आमच्या कॉलेजमध्ये सिंगर आहेत सगळी.
आमची सगळी कॉलेजमध्ये टॅलेंटेड आहेत आमच्यासारखी.
आम्ही आज ना डान्स घेणार होतो, पण का घेतला नाही? कारण की माहिती आहे आमचा पहिलाच नंबर आहे, म्हणून आम्ही नाही घेतला.
म्हणून आम्ही डान्स नाही घेतला. पहिला नंबर आला असता आम्हाला लोकांना वाईट वाटलं असतं ना, म्हणून दुसऱ्याने पण जरासं नंबर
लोक जलतील नाही तुमचा पहिला नंबर आल्यावर, म्हणून घेतला नाही.
जलतीत ना सगळे आमच्या. हो नंबर आला तर आम्ही त्यांना पहिला नंबर काढला ना तुम्ही, म्हणून बोलते पुढच्या वेळेला घ्या. त्यांना पण आम्ही चान्स देतो नंबर यावचा, पुढच्या वर्षी घेऊ आम्ही, मग आमचा घेऊ.
नाही तर आम्हाला कसं माहितीच होता, जरी आम्ही डान्स घेतला तरी आमचा पहिलाच नंबर आहे,
म्हणून आम्ही डान्स नाही घेतला काही.
केवळ राजा सह्यकडा गौरी शंकर उभ्या
गाईज, आमच्या प्रिन्सिपल सरांचं आगमन झालेलं आहे.
रायगडाला राजधानीचं रूप देणारे छत्रपती शिवाजी महाराज.
बघा गाईज. आणि पूर्ण सगळा भरत चाललाय.
महात्मा फुले महाविद्यालय पनवेल चे विद्यमान सन्माननीय प्राचार्य डॉक्टर गणेश अनंत ठाकूर साहेब, पुन्हा एकदा जोरदार टाळ्या, आपण त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत करूया.
आम्ही पण रेडी आहोत नाचायला. ए टाळ्या टाळ्या
त्यांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करायचं आहे.
टाळ्या.
कर्मवीर प्रतिमा पूजन आपल्या शुभ हस्ते, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण करायचे असे आपणास विनंती आहे. पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. गोरशा तमातुनी प्रकाश देत चालला, वेग आता कुठे जगास येत चालला, घेऊन श्रमास अंजनास न्यायही गड अनंत सर करीत तो मजेत चालला.
आम्ही डान्स करायला रेडी आहोत गाईज. डान्स करायला आम्ही रेडी आहोत.
पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेत संपन्न होत आहे.
त्यासाठी लवकर आलो ना आम्ही गाईज.
रंगदेवतेचं पूजन आदरणीय प्राचार्य डॉक्टर गणेश अनंत ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
आणि इथं नारळ फोडतात, श्रीफळ.
खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेमध्ये सचिव या पदापर्यंत झेप घेणारे या महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य डॉक्टर गणेश अनंत ठाकूर साहेब.
सर ब्लॉग बघला ना, ही बोलली बघा.
बोला गणपती बाप्पा,
मोरया!
क्या बात है. मी उपप्राचार्य डॉक्टर आरे पाटील सर यांचं, कारण
नऊ वाजल्यापासून आलोय, आता अकरा चाळीस झालं तरी
म्हणजे बारा वाजायला आलं गाईज.
या कार्यक्रमाचं कार्यवाह म्हणून त्यांनी भूमिका बजावली आणि सगळ्याच कार्यक्रमामध्ये ज्यांचं आखीव रेखीव मार्गदर्शन असतं, म्हणून आरे पाटील सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सर्वांनाच माहिती असेल की एक नाव असं आहे की प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेलं आहे,
खावाचं काम आधी करायचा, गॅदरिंग काय होतोय.
मग काय गाईज, सुरुवात झाली बस ना, आम्ही लगेच सुरुवात केली.
ते रा नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज.
हे बघा,
दुसरं नाव आत्ताच आपल्या समोर, म्हणजे काही वर्षापासून आहेच, परंतु
सगळी सोय केलंय.
आम्ही आता जस्ट सुरुवात झाली बघा, आम्ही आम्ही लगेच
एका चित्रपटामुळं आपल्या समोर जास्त आलेलं आहे, ते म्हणजे छत्रपती
मला बरं
सुरुवात केली.
महाराज आज छत्रपती संभाजी महाराज या विभागाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज यांना
म्हणा बरं.
प्रियांका दिसशील
ही श्रद्धांजली वाहिली जाते या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच.
एक माणूस राहिला.
नखर आता जा आवरास तुम्हाला.
रसिक हो.
छिल गया था बदन सारा, फिर भी सर झुका नहीं था. धर्म पर मिट गया वो शेर शिवा का छावा था.
जिजाबाई के आंचल में, जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, सौ से ज्यादा युद्ध लड़े, सबको जिसने जीता था, दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा बाजा था, वीर शिवाजी राजा का बेटा अपना शंभू राजा था, अपना शंभू राजा था.
पाहुनिया शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. पाहुनिया शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शिवशंभू, माझा शिवशंभू अमर झाला, माझा शिवशंभू अमर झाला.
त्यागाच्या वाटेवर रक्त.
असा हा पराक्रमी, निष्कलंक, चारित्र्य संपन्न राजा यवनांच्या बळकटाला जरी गेला आणि घायाळ झाला, पकडला गेला. संगमेश्वराला राजा जेरबंद झाला. लांडग्यांच्या छावणीत, कोल् कोल्ह्यांच्या लांडग्यांच्या छावणीत वाघ अडकला. संगमेश्वरावरनं राजाला बहादूरगडाला नेण्यात आलं आणि तुळापूरच्या संगमावरती राजावरती अनन्वय अत्याचार चाळीस दिवस झाले. जीभ तुटले, डोळे फुटले, मान कापली, पण झुकला नाही आणि रुकलाही नाही. मृत्यूलाही ज्यानं अग्निधड्या डोळ्यानं पाहिला. इंद्रायणी भीमा आठवण करते आजही त्या पराक्रमी राजाची, ज्यानं जिगावं कसं तर शिवबासारखं आणि मरावं कसं तर संभासारखं. भीमा इंद्रायणी तीरावरा, वडू तुळा संगमावरा, मृत्यू समसंभाजीस पाहून मृत्यू ही थिजला, शिवाचा बाळ येथे निजला, शिवाचा बाळ येथे निजला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
समोर अकरावी पूजा देवकर.
बेइज्जती झाली आपली. गाईस गाईस,
मेकअप नाही झालाय गाईस. गॅदरिंग बघायला आला. गाणी बघ कसं बोलतोय, सॅड सॉन्ग बोलतोय.
आताच लव आताच झालाय त्याचा जरा. ना सुन. अरे बोला र.
शंभर टक्के सिंगर आहे रे.
नेसलय साडी. गाईच सस्ता सिंगर,
सस्ता सिंगर वैरी होती.
नको लारू, नको लारू. ऐ, मी लारू.
सस्ता सिंगर.
उभी राहा, नाचायला उभी राहा रे, उभी ना माझा ना.
आता लंच टाइम झालाय बघा.
आता मी डबा खोलला काय?
आणि गाणे चालू आहे गाई. बघा, गाणे चालू आहे.
आणि गाण्यावर बकवास चालू आहे ना, तर आम्ही डबा खोललं.
हा, हे बघा, कोली माझा लंच टाइम झालाय, भुका लागल्या सगळ्यांना. बघा, गाणे ऐकून आम्हाला कंटाळा आलाय. काय नाही, कोळी म्हणे चपाड्या.
ओव्हर झालं काय? नुसती भरकस घातली हिनी. गाईज, डब्बा झाला, आता आम्ही यो करलो.
गाईज, डक सांडलं नाही आई, त्याई आम्हाला दिलाय खावाला.
गाईज, काहीच इंटरेस्टिंग चालू नाही म्हणून आम्ही यो काम करतो. आधीचा आधी बघायचा, नंतर बाकी सर्व.
बघा मोबाईलच्या या.
मॅडम, गाईज, मॅडम मॅडम बघा कशी झोपली. कीर्तनाला आला आपण. गाईज, लुंगी सुटली त्याची. मज्जा आली आम्हाला. लुंगी सुटली ना, चला चल. पळाला तो गाईज. हीच लुंगी सुटली बघा याची. ही बघा, नाचता नाचता आम्ही लय हसलो, आम्ही पक्के हसलो गाईज.
माझा झाला तुझा ब्लॉग बनतोय. अरे एवढा माहित आहे.
अरे बाटली भंगार वाले.
काहीच बाटली भंगारवाले आले. ठीक आहे तुझ्यासाठी.
सगळ्या बाटल्या देतो.
मला एवढे अवॉर्ड भेटले, चार डान्स, चार फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर. मोये मोये. लास्ट डान्स आहे गाईज.
वा, क्या बात है! जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या आपल्या गुणी माजी विद्यार्थ्यांसाठी. आणि परीक्षक आपल्यापर्यंत लवकरच रिझल्ट घेऊन येतील, तोपर्यंत काही बक्षीस विद्यार्थ्यांना विनंती असेल आपण जागेवरच बसायचं आहे. आदरणीय प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
गाईज बोलली
डॉक्टर आर ए पाटील सर यांनाही विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचं आहे. एन पी पवार सर आपणासी विनंती असेल, विशे सर, काटकर मॅडम आपणासी विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आदरणीय प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर साहेबांसाठी. आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कायम प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर साहेब.
दाखवते मी.
आता आपण सर्वप्रथम ज्युनियर महाविद्यालयातील फाईन आर्ट्सचे जे बक्षिसं द्यायचे आहेत त्यांची घोषणा आपण करतोय.
Doctor Ganesh Thakur sir.
Black
महिला विकास कक्षामार्फत फाईन आर्ट्सच्या ज्या स्पर्धा घेणार घेण्यात आल्या होत्या,
कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
आणि लास्टला आता आमचा राष्ट्रगीत एक होणार.
आणि प्राइस डिस्ट्रीब्युशन होईल आता.
मग आम्ही पण आमच्या घरी जाऊ, तुम्ही पण तुमच्या घरी जा आणि झोपा काही.
साक्षी घरत आपण त्वरित समोर यायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. साक्षी घरत,
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनल.
साक्षी घरत.
नंतर भेटू.
द्वितीय क्रमांक आहे अंजली प्रजापती, अकरावी कॉमर्स.
आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरतायत.
कोण असेल ओळखा पाहू.
आणि ज्यांचं विमान आज आकाशात उडालेलं आहे, श्रुती पाटील, भूमिका महाडिक, कावेरी महाडिक.
सुंदर असा परफॉर्मन्स. प्राचार्य डॉक्टर गणेश अनंत ठाकूर साहेब आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आज सन्मान होत आहे.
गाईज, आता आमची गॅदरिंग संपली बघा, सगळी जण चालली.
बघा सगळी घरी चाललीन आणि आता आम्ही पण चाललो.
सगळी जण नाही, आम्ही पण चालत घरी.
झाला आता आमचा एवढाच असतं. आता आम्ही चाललो घरी.
हा,
आता घरी जाऊनच भेटते डायरेक्ट. लय टाइम लागते घरा पोचायला म्हणून.
त्याच तो कंटाळा इतके ऊन आणि बघा किती ऊन लागतंय.
बघू चला. आता वाजलं चार तीन.
तीन साडेतीन.
थांबव थांबव.
आणि काय फायनली पचका झालेला आहे.
तीन वेळा पचका झालाय, आता चौथा पण झाला.
अरे मी तुमच्यासाठी चांगल्या रिक्षा थांबवते, त्यांचं बोलता.
गाईज गाईज, आजचा ब्लॉग आमच्या दोघींचा कसा आवडला, आमच्या दोघींचा ब्लॉग कसा आवडला यामध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दोघींना पण सबस्क्राईब करा.
नाही, ती आली ना मला पार्सल घे.
मी सायली गवळी, ती Pranjal Gondhali. नक्की सबस्क्राईब, लाईक करा.
गाईज.
जा तुझ्या गाडीत चला.
तर गाईज, आत्ता जस्ट मी कॉलेजशी आलो आहे आणि माझा अवतार बघू शकता तुम्ही काय झाला आहे, कारण दिवसभर मांडवाखाली ना गरम जाम. तर आता जस्ट आलो आहे, तोंड धुलाय फक्त आणि अजून चेंज नाही केला. आणि माझा गाईज आवाज पण बसला. एवढी आम्ही मज्जा केली आणि एवढी रोखलोय, खूप जास्त मज्जा केली आम्ही. आम्ही डान्स नाही घेत, पण आम्ही अशी प्रेक्षक म्हणून मज्जा करतो. आमची कॉलेजची गॅदरिंग. जर तुम्हाला पण जरी व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर अशाच जर अजून तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ आणि व्लॉग्स बघायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा.